नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Anu's Creationमध्ये पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. तर गोकुळाष्टमीला बालकृष्ण यांची रात्री बारा वाजता पूजा कशा प्रकारे करायची याचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला पाहू. तर सर्वात प्रथम आपल्याला लागणारे साहित्य काढून घ्यावे लागेल. तर या साहित्याची सर्व यादी मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर ती तुम्ही पाहू शकता व त्यानुसार सर्व साहित्य काढून घ्यावे. यानंतर आपण पूजा विधी सुरू करू. तर सर्वात प्रथम आपण बाळकृष्ण यांना तामणामध्ये घेणार आहोत. नंतर कृष्णाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. पाण्याने स्नान घातल्यानंतर परत पंचामृताने स्नान घालायचे आहे. यानंतर परत एकदा पाण्याने स्नान घालून कृष्ण स्वच्छ करून घ्यायचा आहे. यानंतर कृष्णाला गंध, अक्षदा, हळदी कुंकू, तुलसीपत्र व पुष्प हे सर्व वाहायचे आहे. यानंतर कृष्णाला स्वच्छ करून एका स्वच्छ वस्त्राने पुसून नंतर वस्त्र घालायचे आहेत. कृष्णाला वस्त्र, गळ्यातील माळा, त्यानंतर डोक्यावरील मुकुट असे सर्व घालून मी कृष्णाला छान सजवले आहे. आता आपण कृष्ण पाळण्यामध्ये ठेवून देऊ. आता यानंतर पाळण्यामध्ये ठेवल्यानंतर कृष्णाला परत परत हळदी कुंकू, नंतर अक्षता, गंध लावून पुष्प वाहायचे आहे, तुलसीपत्र वाहायचे आहे व पाळणाही छान सजवायचा आहे पुष्पांनी. यानंतर आपण कृष्णाला धूप, दीप, नंतर नैवेद्य म्हणून फळ व मिष्टान्न याचा नैवेद्य दाखवणार आहोत. तर घरामध्ये गोडधोड करायचे आहे, याचा नैवेद्य कृष्णाला दाखवायचा आहे व नंतर सर्वांनी मिळून आरती करायची आहे. यासोबतच जर तुमच्याकडे घरामध्ये एखादी गाईची मूर्ती किंवा छोटीशी प्रतिमा असेल तर ती तिथे ठेवून त्याचीही पूजा करायची आहे. त्यालाही हळदी कुंकू, अक्षता व फुल वाहायचे आहे आणि कृष्णाला पाळणा हलवायचा आहे. तर हा पाळणा हलवताना तुम्ही जे आपलं पारंपरिक जो बाळा जो हे गाणं आहे, हे गीत तुम्ही म्हणून कृष्णाचा पाळणा हलवायचा आहे. अशा प्रकारे आपली कृष्ण जन्माष्टमीची श्रीकृष्णाची पूजा ही संपन्न झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
तुम्हारे ताया ने तुम्हारे साथ अन्याय किया है भाऊ। तुम्हें ऐसे शस्त्र दिए हैं जो सिर्फ किले की दीवारें गिराने के काम आते हैं। खुली रणभूमि में ऐसे शस्त्रों की क्या आवश्यकता? तलवारों वाला।